नमस्कार मित्रांनो, आज रोजी आम्ही जंगलामध्ये शेतशिवार या भागामध्ये गस्त करत असताना शेतीच्या संरक्षणासाठी लावलेल्या जाळीमध्ये आम्हाला एक पक्षी अडकलेला दिसला. आम्ही जवळ जाऊन पाहिले तर तो एक शिक्रा म्हणून पक्षी होता. शिक्रा हा पक्षी कबुतराच्या आकाराचा असतो. तो ससाण्यासारखा दिसतो. त्याचा रंग हा गडद तपकिरी, फिकट राखाडी असतो. पोटाच्या बाजूला पिवळा किंवा पांढरा पट्टा असतो. शिक्रा हा अतिशय हुशार प्राणी आहे. हा मानवी वस्तीच्या जवळपास किंवा विरळ झाडी, झुडपे, जंगल, शेतीच्या आसपासचं जी झाडी असते त्यामध्ये तो राहतो. त्याचे घरटे हे कावळ्याच्या घरट्यासारखे काड्यांचे, आंब्याच्या वगैरे झाडांवरती बनवलेले असतात. आणि भारतात तो मार्च ते जून या हंगामामध्ये तो प्रजनन करतो. आणि जी मादा असते, मादा ही 3 ते 4 पिल्लांना जन्म देते. पिल्लांना नाही, सॉरी, अंडे. अंड्यांमधून ते पिल्लं तयार होतात. आणि हिचे जे अंडे असतात ती निळसर पांढऱ्या रंगाचे असतात. या पक्षाचे शास्त्रीय नाव आहे ॲक्सिपिटर बॅटियस. आणि हा एक शिकारी पक्षी आहे. उंदीर वगैरे शेताच्या आजूबाजूला निघणारे छोटे किडे वगैरे तो खाऊन आपला उदरनिर्वाह करत असतो. उंदीर, बेडूक, पाल, सरडे अशा प्रकारचे प्राणी तो खातो.